Hello guys, my new vlog आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. आणि आज तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तर आज मी दाखवणार आहे माझ्या कुत्रीची पिल्ले. तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असाल की माझी एक कुत्री होती काळी कलरची राणी, तिची पिल्ले झाले आहेत. तर पिल्ले दाखवतो तुम्हाला. आणि तुम्ही चॅनल पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग. आणि मी इथे सायकल आरसे पण लावले, ते पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन पूर्ण सेटअप तुम्हाला. आणि इथे ठेवले, हे बघा, एक पांढरं आहे आणि एक ब्राऊन कलरचं आहे. हे बघा, अशी झोपी आहे ती. तुम्हाला अशी ग्रोथ बघायची असेल तर आपल्या चॅनल Omkar Chavan vlog 28ला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया पुढच्या व्लॉगमध्ये.